सर्वांना सप्रेम जय भीम. आपल्या आंबेडकरी चळवळीतील अत्यंत चांगलं काम करणारे आदरणीय विठ्ठलदादा गायकवाड यांची कन्या आदरणीय प्रेरणाताई विठ्ठल गायकवाड आणि सुमित सिद्धार्थ ओहाळ यांचा मंगलपरिणय तीन डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता अल्पबचत भवन पुणे येथे संपन्न होत आहे. हा मंगलपरिणय एका आगळ्या वेगळ्या कारणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे की आदरणीय विठ्ठलदादा गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्याप्रमाणे म्हणत होते की आपल्या उत्पन्नाचा विसावा हिस्सा चळवळीसाठी द्यावा, त्यांनी विसावा नाही तर माझ्या मते फार मोठा हिस्सा या मंगल परिणयाच्या निमित्ताने, मंगल परिणय एक त्याच्यातला खर्च काही कमी करून एक छान त्यांनी धम्मभूमी देहू रोड येथे मुलांसाठी एक वसतिगृह म्हणजे बांधकाम सुरू केलेलं आहे. त्या वसतिगृहाचं बांधकामसुद्धा फार प्रगतीपथावर आहे. त्यांच्या मामानी तिथे त्या वसतिगृहासाठी जागा दिली आणि हे उभारणीचं काम माननीय विठ्ठलदादा गायकवाड यांनी हाती घेतलेलं आहे. माझ्या मते हा आपल्या आंबेडकरी चळवळीसाठी एक आदर्श विवाह आहे आणि एक आदर्श आहे की अशी माणसं एक विवाहाचा खर्च किंवा मंगलपरिणयाचा खर्च कमी करून एक सामाजिक चळवळीसाठी आंबेडकरांचं जे बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं ते साकार करण्यासाठी प्रयत्नरत आहेत. मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे की आपणही असा खारीचा वाटा आपल्या चळवळीसाठी उचलावा आणि प्रेरणाताई आणि सुमित या दोघांच्या मंगल परिणयाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. विशेषतः या आणखी मंगल परिणयाचं एक वैशिष्ट्य आहे की हा मंगल परिणय वेळेवर म्हणजे जो टाईम आहे सहा वाजताचा त्यावेळीच होणार आहे. विठ्ठलदादा गायकवाड यांचे फार अनेकांशी चांगले घनिष्ठ संबंध आहेत. पुण्यामध्ये रमाईचं स्मारक म्हणजे देशामध्ये असे स्मारक रमाईचे फार कमी आहेत, ते उभारणीमध्ये त्यांचं मौलिक असं योगदान आहे. मी या मंगल परिणयानिमित्त या दोघाही दाम्पत्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपण या मंगल परिणयाला उपस्थित राहावे. जय भीम, धन्यवाद.